जालन्यात वरुड बुद्रुक पोस्टच्या पार्सलद्वारे आलेल्या दोन धारदार तलवारी जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जाफ्राबाद तालुक्यातील वरुड बुद्रुक गावात करण्यात आली एक कारवाई, एक जण जेरबंद. आज दिनांक सत्तावीस रोजी रविवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या पोस्टच्या पार्सलद्वारे आलेल्या दोन धारदार तलवारी पोलिसांनी जप्त केल्यात. Jalna स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. जाफ्राबाद तालुक्यातील अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेऊन शोध घेत असताना खबऱ्यामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की अंकित प्रभाकर वाघ, वय वर्ष सत्तावीस, राहणार वडूर वरुड बुद्रुक, तालुका जाफराबाद, जिल्हा Jalna या दोन धारदार तलवारी पोस्टाद्वारे मागविलेल्या असून तलवारी डिलेव्हरीसाठी येणार असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार माहिती घेतली असता सदरच्या तलवारीचे पार्सल हे आरोपी अंकित वाघ हा घेऊन गेला असल्याबाबत माहिती मिळाल्यानं सदर इसमाचा शोध घेऊन त्याने पोस्टाद्वारे ऑनलाईन मागवलेल्या दोन तलवारी चार हजार रुपये किमतीच्या जप्त करण्यात आल्या असून सदर आरोपिताविरोधात पोलीस स्टेशन जाफराबाद इथं आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास जाफराबाद पोलीस करत आहेत. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस अंमलदार जगदीश बावणे, दीपक घुगे, सागर बाविस्कर, सोपान क्षीरसागर यांनी केली आहे.